नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपल्याला आज एक माहिती आपण देऊ इच्छितो. तत्पूर्वी आपला जर चॅनल सबस्क्राईब करायला नसेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या यूट्यूबमध्ये आपल्याला नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला व्हिडिओ हा यूट्यूबमध्येच आपल्याला पाहायला मिळेल की व्हॉट्सअप किंवा फेसबुक या माध्यमातून न पाहता यूट्यूबमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. <clears throat> मित्रांनो, आपले एक सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही संस्थासुद्धा आहे आणि त्याचा हा क्यू आर कोड आहे मित्रांनो. आणि या क्यू आर कोडच्या माध्यमातून आपल्या संस्थेला आपण मदत करू शकता. आपली संस्था दरवर्षी सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा तसेच सामाजिक कार्य जसे ब्लड डोनेशन असो किंवा लहान मुलांना लहान मुलांना आपण वह्या पुस्तक वाटप असो, या सर्व काही आपण गोष्टी त्यामध्ये करतोय आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी. आणि सुरक्षा रक्षक घटक म्हणून या समाजातल्या जे असा वर्ग आहे की ज्या ठिकाणी शासन किंवा इतर कोणी पोचत नाही आणि त्या ठिकाणी येत्या काळामध्ये आपल्याला गावपाड्यामधल्या ज्या काही डोंगर वस्त्या भागात आहेत त्या ठिकाणी दिवाळीचा सणसुद्धा साजरा होत नाही, त्या ठिकाणी आपल्याला त्यांना दिवाळीचा सण साजरा किंवा त्या ठिकाणी जायचं आहे, आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जायचं आहे. येत्या काळामध्ये आपल्याला गुणगौरव सोहळा हा सुद्धा आपल्याला आयोजित करायचा आहे. तर या माध्यमातून आपण मित्रांनो <clears throat> फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्या संस्थेला आपण मदत करावी. आपल्या आसपासचे जे आपले मित्रपरिवार असतील, आपले जे ओळखीचे असतील त्यांनासुद्धा सांगावं की ह्या आमच्या संस्थेला आपण भरभराटून अशी मदत करा. मित्रांनो, जाऊया आपल्या आजच्या विषयाकडे. आणि विषय आहे मित्रांनो, आज आपण पाहिलं असेल तर आपल्या जो काही ॲप्स आहे सुरक्षा रक्षक मंडळाने विकसित केलेला जो ॲप्स आहे त्या ॲप्समध्ये काहीतरी लिंक येते आणि ते लिंक काही ओपन होते किंवा ओपन होत नाही आहे, अशी काही ती सुरक्षा रक्षकांचे सकाळपासून मेसेजेस वगैरे येत आहेत. तर मित्रांनो, त्या संदर्भामध्ये आपल्याला ही जो काही व्हिडिओ आहे त्या माध्यमातून मी माहिती आपल्यासमोर ठेवतोय. <clears throat> मित्रांनो, हा जो आपला ॲप्स आहे तो आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा ॲप्स आपल्याला पहिला त्याला अपडेट करावा लागतो आणि अपडेट करण्यासाठी आपल्याला प्लेस्टोअरमध्ये जावं लागेल. प्लेस्टोअरमधून आपल्याला पहिला आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा एच जी बीचा जो ॲप्स आहे तो अपडेट करा आणि तो अपडेट केल्यानंतर मग आपला सुरक्षा रक्षकांचा जो आपला ॲप्स आहे तो ॲप्स ओपन करायचा. आता ओपन करायचं तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपला युजरनेम पासवर्ड त्याच्यामध्ये आहे. ते ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथे आधार कार्ड तुमचं अपडेट करा तीन दिवसाच्या आतमध्ये, क्लिक here आणि स्किप असं दोन आहे, तर त्याच्यावरती स्किप करा तुम्ही. स्किप केल्यानंतर तुमचा जसं काही ॲप्स आहे ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर परत आणखीन एक तुम्हाला आतमध्ये त्याची एक लिंक लाईन येईल अशी, जे तुम्हाला पहिल्यांदाच दिसले असेल, जे सूचना त्याच्यामध्ये होते की तीन दिवसामध्ये आधार कार्ड तुमचं अपडेट करा याच्यामध्ये, आणि ते त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर समोरचं पेज जे ओपन होईल मित्रांनो, त्याच्यामध्ये तुमचा आधार नंबर, जो बारा अंकी आधार नंबर आहे तो आधार नंबर काय घ्यायचा आहे आणि आपला <clears throat> आधाराचा आधार कार्डचा फोटो. आता आधार कार्डचा फोटो असा असला पाहिजे मित्रांनो, फ्रंट पेज जो असतो आपलं ते फ्रंट पेज म्हणजे मोठं जे आधार कार्डचं पेज असतं ना ते पूर्ण त्याच्यामध्ये आपला ॲड्रेस वगैरे सगळं, मोबाईल नंबर वगैरे जे असतं ते संपूर्ण घ्यायचं आहे. ते जे पी जी फाईलमध्ये असणं जरुरीचं आहे. आणि ते घेतल्यानंतर तुम्ही ते सेव्ह हे केल्यानंतर तुमचं आधार कार्ड हे सेव्ह झालेलं आहे असा तुम्हाला मेसेज येईल. आता सुरक्षा रक्षक म्हणत असतील की हा आधार कार्ड हे नवीन काय सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मागेच आमच्या कुटुंबाची माहिती त्याच्यामध्ये सुद्धा आधार नंबर वगैरे घेतले आणि मग हे नवीन काय आहे हे असं तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल. मित्रांनो, मी सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब, सुरक्षा रक्षक मंडळाचे सचिव सेक्रेटरी आपले गौरव साहेब यांच्याशी सुद्धा संपर्क साधला आणि त्यांना विचारले की साहेब हे नवीन काय आहे, तर नवीन हे अपडेट आहे, हे आधार कार्ड आपलंच आहे आणि आपणच त्याच्यामध्ये अपलोड करतो आहे. डिजिटलायझेशन आज आहे आणि डिजिटलायझेशन युगामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नाविन्यपूर्ण अपडेटेड आपण एक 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 गोष्ट घेत चाललो आहे, त्याच्यामधलाच हा आहे आधार कार्ड. तर म्हटलं साहेब हे आधार कार्ड तुम्ही ह्याच्यामध्ये घेऊन काय करणार, तर ते म्हणले की आपल्याला ई एस आय सीसाठी किंवा अन्य याच्यासाठी जर आपल्याला आधार कार्ड हवं असेल, डिजिटलायझेशनमध्ये असेल, तर आपण ते पटकन त्यांना ते प्रोव्हाइड करू शकतो, जेणेकरून त्याला सुविधा ज्या आहेत त्या सुरक्षा रक्षकाला त्यात लवकर मिळतील, त्याच्या कुटुंबाला किंवा त्या सुरक्षा रक्षकाला मिळतील. काय सुरक्षा रक्षक म्हटलं की साहेब ह्याच्यामध्ये शंका कुशंका व्यक्त करतायत, तर ते म्हटले सुरक्षा रक्षक मंडळ मागवतंय ना, ॲप्स विकसित केल्या सुरक्षा रक्षक मंडळाने, ते चालवणारे जी संस्था आहे ते सुरक्षा रक्षक मंडळाला निगडीतच आहे सर्व काही, मग ह्याचा कुठं गैरवापर होईल का? तर म्हणाले नाही, हे जे आपलं आहे आपण जे काही स संक्रमित करतोय आपल्या सर्व जे काही आधार लिंक असू देत, तुमचं आधार कार्ड असू देत, पॅन कार्डचं किंवा कौटुंबिक जी माहिती आहे ते सुरक्षा रक्षक मंडळाने डिजिटलायझेशन जे संक्रमित केलेलं आहे ते सेव्ह आणि सिक्युअर आहे, ते कुणाच्याही हाताला लागणार नाही आणि कोणीही ते पाहू शकत नाही. जर पाहायचं असेल तर त्या कॉम्प्युटरवरती त्याचा युजरनेम पासवर्ड म्हणजे कॉम्प्युटर ओपन करायचं आहे आणि ते कुणी ओपन केलं आणि कुणाची माहिती त्यांनी पाहिली हे त्याच्यामध्ये सेव्ह होतं. म्हणजे एक सिक्युअर त्याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत ते कुणाला पाहू शकत नाहीत. म्हटलं साहेब मग ते पतपेढीवाले वगैरे येतात, या सुरक्षा रक्षकांना रजिस्टर नंबर सांगतात आणि ते जे अशी अशी माहिती थोडीशी द्या म्हणतात. ते म्हणले सुरक्षा रक्षक मंडळाकडून सुरक्षा रक्षकाने स्वतः अधिकारपत्रकावरती लिहून दिलेलं असते की मला या कटिंग ह्या संस्थेला करावं, माझं एवढं एवढं असं आहे.
आणि त्या संदर्भात तेवढीच माहिती जे काही आहे ते सुरक्षा रक्षक मंडळ त्या पतपेढी जे असेल तर त्यांना देते. संपूर्णतः माहिती बिलकुल देत नाही. थोडीशी जी माहिती असते जेवढी तेवढीच ओपन होते त्या डिपार्टमेंटमध्ये आणि ते तेवढीच माहिती देतात. जे सुरक्षा रक्षकाच्या थोडीशी असते ती कौटुंबिक माहिती किंवा इतर सर्व सिक्युअर आहे. म्हणूनच मित्रांनो, आधार कार्ड इतर दुसरं कोणी नाही तर आपलं सुरक्षा रक्षक मंडळच आपल्याला मागवत आहे. एक अपडेट करण्यासाठी, नवीन अपडेट करण्यासाठी त्याच्यामध्ये आहे आपलंच आधार कार्ड त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, दुसरं कुणाचंही नाही आहे, फक्त आणि फक्त आपलंच आधार कार्ड. त्याच्यामध्ये आधार नंबर आणि फोटो हे एवढंच ह्याच्यामध्ये करायचं आहे, दुसरं काही नाही. सोपी प्रोसेस आहे. आता काही सुरक्षा रक्षकांना प्रश्न पडला असेल की साहेब माझं ते होतच नाही, गोल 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 फिरत असेल तर मित्रांनो काय करायचं, तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपलं I T department आहे, त्या I T डिपार्टमेंटशी संपर्क साधा. <clears throat> नसेल तर त्या मंडळामध्ये तिथे जाऊन या. जाऊन येण्याचा काय भाग नाही मित्रांनो, त्यातला फोन वगैरे केला तुम्हाला तर त्याची माहिती तुम्हाला पुरेपूर मिळेल. आपल्या मोबाईलचं व्हर्जन किंवा जो ॲप्स आपण अपडेट केलेला आहे त्याचं व्हर्जन किंवा इतर काही गोष्टी ह्या मॅच होत नसतील किंवा आपली जी फाईल आहे जी आपण अपलोड करत आहोत आपलं आधार कार्डचे, ती जे पी जी फाईल नसेल, ते फाईलची साईज कमी जास्त असेल तर ते अपडेट होणार नाही आहे. याची काळजी आपल्या सुरक्षा रक्षकांनी घ्यायची आहे. याच्याबद्दल आपल्याला अधिकची माहिती सायबर कॅफेमध्ये जे असतात त्यांना विचारा किंवा आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये जे कोणी असेल <clears throat> त्यांना विचारा जे ह्या जे पी जी फाईल्स काय असतात, कशा पद्धतीने असतात. आपण फोटो काढतो तर आपला आपण व्हर्जन एच डी किंवा फोर के अशा सर्व काही गोष्टी ठेवलेल्या असतात आणि मग ते हाय व्हर्जन होतं त्याचं आणि मग ते अपलोड व्हायला थोडासा दिरंगाई होते, ॲप्लिकेशन जे असतं ते मॅच होत नाही आहे म्हणून ते होत नाही, गोल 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 फिरत राहतं. या सगळ्या गोष्टीची काळजी आपल्या सुरक्षा रक्षकांनी घ्या. भले तीन दिवसामध्ये जर हे सांगितलं असेल तर सुरक्षा रक्षकांनी काळजीपूर्वक ह्या तीन दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न करा. होत नसेल तर सुरक्षा रक्षक मंडळाशी तात्काळ संपर्क साधा की हा ह्या ह्या गोष्टी आम्ही कर करतोय पण ही होत नाही आहे, तांत्रिक अडचणी याच्यामध्ये येणार आहेत मित्रांनो. आपल्याला मागेच तांत्रिक अडचणी आपल्या सुरक्षा रक्षकांना आली, यावेळेससुद्धा येईल, नक्की येईल तांत्रिक अडचणी. बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांचे तसे मेसेजसुद्धा आले, परंतु ते होतं. काही सुरक्षा रक्षक सगळेजण एकत्र जर करत असतील तर त्यावेळेससुद्धा सर्व्हर जॅमचा आपल्याला प्रॉब्लेम येतो. थोड्या थोड्या वेळाने जर करत राहिला तर तुम्ही ते होऊन जाईल आणि नाही झालं तर सुरक्षा रक्षक मंडळ आहेच आपल्याला, त्या ठिकाणी आपल्याला फोन करा, I T डिपार्टमेंटला विचारा की माझं असं असं होत आहे आणि मग ते तुम्हाला ते सर्व काही मार्गदर्शन नक्की भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि ही माहितीसुद्धा संपूर्णतः महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोहोचवा. आता हे मुंबईपर्यंत आहे, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षकांच्या माझ्या आता व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती तर अजूनपर्यंत काय माहिती आली नाही, परंतु त्यांनासुद्धा या सर्व काही गोष्टी कराव्या लागतील. मित्रांनो, परत एक वेळ आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.